आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
अस्थि विसर्जन नदीपात्रात न करता वृक्ष लागवडीसाठी अस्थींचा वापर. धुळगावचे लोकनियुक्त सरपंच शिवदास भोसले यांचा अनोखा उपक्रम. एखादी व्यक्ती मयत झाल्यानंतर त्यांचे अस्थि विसर्जन नदीपात्रात केले जाते. नदीमधील पाणी अनेक कामांसाठी वापरले जाते. यामध्ये विशेष करून हे पाणी पिण्यासाठी वापरले जाते. यामध्ये अस्थि विसर्जन करणे योग्य ठरणार नाही म्हणून अग्रण धुळगाव गावचे लोकनियुक्त सरपंच शिवदास भोसले यांच्या आजीचे निधन झाल्यानंतर वृक्षारोपण करून वृक्ष संगोपन करण्यासाठी या अस्थींचा वापर करण्यात आला. महाराष्ट्रातील जुन्या विचारांना छेद देऊन निसर्ग वाचविण्यासाठी सरपंच शिवदास भोसले यांनी अनोखा उपक्रम राबविला आहे. अग्रण धुळगावचे सरपंच शिवदास भोसले यांच्या आजी अनुसया यशवंत भोसले यांचे नुकतेच निधन झाले. त्यांच्या निधनानंतर रक्षा विसर्जन कार्यक्रमादिवशी अस्थि विसर्जन न करता या अस्थींचा वापर वृक्षारोपण करून सामाजिक उपक्रम राबविण्याचा निर्णय भोसले कुटुंबियांसह गावकऱ्यांनी घेतला. त्यानुसार स्मशानभूमीलगत एक वडाचे झाड वृक्षारोपण करून त्या झाडाला अस्थी वाहण्यात आल्या. लोकनियुक्त सरपंच यांनी अग्रणी पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून संपूर्ण गावाला हरितमय करण्याच्या प्रयत्नातून अनेक वृक्षांचे संगोपन केले आहे. यावेळी सरपंच शिवदास भोसले म्हणाले, अग्रणी पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून तालुक्यातील दुष्काळीची समस्या पाहता निसर्गाचा वारसा जतन करण्यासाठी वृक्षारोपणसारखा उपक्रम राबविणे आवश्यक आहे. यापुढच्या काळात अग्रण धुळगावमध्ये कोणतीही व्यक्ती मयत झाल्यास त्यांचे अस्थिविसर्जन नदीपात्रात न करता वृक्षारोपण करून त्यांचे अस्थिविसर्जन वृक्षारोपणाच्या माध्यमातून करून त्या व्यक्तीच्या आठवणी जिवंत राहतील. वृक्षाचे संगोपन केल्यास निसर्ग देखील वाचेल, असे मत सरपंच शिवदास भोसले यांनी यावेळी व्यक्त केले. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.